ऑपरेशन सिंदूर यशस्वी करून दाखवल्यानंतर पाकिस्ताननं सीमेवर कुरापती सुरू केल्या आहेत. शस्त्रसंधीचं उल्लंघन करत पाकिस्ताननं सीमेलगतच्या गावांना लक्ष्य करायला सुरुवात केली आहे आणि भारतानं देखील पाकिस्तानला चोख प्रत्युत्तर दिलंय. पाकिस्तानच्या गोळीबारानंतर भारतातल्या सीमेवरच्या काही ग्रामस्थांनी स्थलांतर सुरू केले, काही घरांचं नुकसान देखील झालंय.
आणि याच विषयी आपण ओढेकर सरांना एक प्रश्न विचारूया की ओढेकर सर, बेसिकली दोन्हीकडचं जर साम्य बघितलं तर भारताने सुद्धा असं म्हटलेलं आहे की पूर्ण अधिकार सैन्याला आहेत, पाकिस्तानी सुद्धा पाकिस्ताननं सुद्धा सैन्याला पूर्ण अधिकार दिलेले आहेत. मात्र भारतातली सरकारची परिस्थिती, ब्युरोक्रेसीची परिस्थिती आणि पाकिस्तानमधली परिस्थिती यात नेमका काय फरक आहे? दोघांनीही सैन्याला अधिकार दिले असले तरी त्यातला बेसिक डिफरन्स काय?
दोघांमध्ये एक बेसिक मोठा डिफरन्स असा आहे की भारतामध्ये कुठल्याही आदेशाची क्लिअर कट आयडिया संबंधितांना दिली जाते.
हो
म्हणजे जर आता आपण म्हटलं की आपलं ऑपरेशन सिंदूर हा आपण विषय लक्षात घेतला तर आपल्या सरकारने भारतीय सैन्याधिकाऱ्यांबरोबर सर्व प्रकारची चर्चा करून तुम्हाला नक्की काय करायचं आहे, म्हणजे तुमचं नक्की एम काय असलं पाहिजे. कारण काय असतं, कुठलीही वॉर चालू करणं हे अत्यंत सोपं असतं, पण कुठे थांबलं पाहिजे त्याच्यावर तुमचं यश अवलंबून असतं.
हो
आपण जर लक्षात घेतलं असेल की मागे रशिया आणि युक्रेनचं वॉर गेल्या चार वर्ष चालू आहे आणि त्यामध्ये नक्की जिंकलो कोण किंवा हारलं कोण असा विचार केला तर काही नक्की आपल्या हातात दिसणार नाही.
खरं.
तसं आपल्याला करता नव्हतं आणि म्हणून आपल्या सैन्याला, भारतीय लष्कराला पंतप्रधानांनी क्लिअर कट एम दिला होता की तुम्हाला फक्त प्रतिशोध घ्यायचा आहे आपल्या इथे गेल्या नागरिकांना मारलेल्याचा, आणि म्हणून फक्त आतंकवाद्यांचे नऊ टार्गेट्स पाकिस्तानच्या अंतर्गत भारत म्हणजे आंतरराष्ट्रीय सीमा ओलांडून असो किंवा एल ओ सी ओलांडून असो तुम्ही जाऊ शकता आणि जिथं आतंकी लोक तयार होतात त्यांचे ट्रेनिंग कॅम्प्स आहेत ते फक्त आपल्याला उद्ध्वस्त करायचे आहेत, एवढं लिमिटेड टार्गेट होतं. आणि त्यात त्यांना क्लिअर कट ऑर्डर्स होत्या की याच्यामध्ये कुठलंही कोलॅटरल डॅमेज म्हणजे सिव्हिलियन्स क किंवा आर्मीचं सुद्धा पाकिस्तानचं व्हायला नको, एवढी क्लॅरिटी दिली होती. त्यामुळेच आपल्या सैन्याला योग्य ती कारवाई करता आली आणि लागलीच परत आले. आता याच्या विरोधामध्ये जर तुम्ही पाकिस्तानचा विचार केला तर त्यांच्याकडे
नाही, खरंय सर, म्हणजे ज्या ज्यावेळी Pakistan आणि भारत यांच्या लष्कराची तुलना होते त्यावेळी मोरालिटीचा विचार केला तर भारताच्या लष्कराचं पारडं कायमच जड राहतं, जे आजही जड आहे. आणि Pakistan मात्र नीतिमत्ता सोडून वागताना आपल्याला दिसतंय, कुरापती करताना दिसतंय. चर्चा अशीच सुरू ठेवायची. एक अपडेट आहे, एकीकडे भारतानं Pakistan शिरून दहशतवाद्यांना मारलंय तर दुसरीकडे बलुचिस्तान लिबरेशन आर्मीनं पाकिस्तानच्या सैन्याला घरात मारलंय. बलुचिस्तानच्या बोलंदर्रा भागामध्ये स्फोट घडवण्यात आलाय, ज्यात पाकिस्तानचे बारा सैनिक ठार झाले. या स्फोटाची जबाबदारी बलूच लिबरेशन आर्मीनं स्वीकारली आहे. बलूच लिबरेशन आर्मीच्या स्पेशल टॅक्टिकल स्क्वॉडनं हा हल्ला केलेला आहे.
बलुचिस्तानचा प्रश्न पाकिस्तानात अधिकाधिक चिघळत चाललेला आहे. असं मानलं जातं की येत्या काही काळातच बलुचिस्तान स्वतंत्र होण्याच्या दिशेने वाटचाल करतोय आणि जर का हे लोण Pakistan भरात पसरलं तर खैबर पख्तूनख्वा, पंजाब, सिंध आणि या बाकीच्या भागांवरती सुद्धा त्याचा परिणाम होऊ शकतो. पाकिस्तानचं एकूणच शासन प्रशासन हे पंजाबी मुसलमान डॉमिनेटेड आहेत, सगळे एकेकाळचे प्रचंड मोठे जमीनदार आहेत आणि त्यांच्या बाबतीत सगळीकडे राग खतखततोय आणि त्यामुळे Pakistan एक आहे, तिकडली जनता एक आहे, तिथले सगळे राज्य एक आहेत, हा भ्रम या निमित्तानं मिटणार आहेत. त्यामुळे पाकिस्तानच्या सैनिकांना सुद्धा विचार करावा लागणार की आपण लढायचं कोणासाठी.
खरं आहे. आणि याच दरम्यान आणखी एक महत्त्वाची अपडेट येते आहे. अमृतसर जवळच्या जेठुवाल आणि मखन दिंडी गावामध्ये रात्री पाकिस्तानचं रॉकेट पडलं. अमृतसर Pakistan सीमारेषेजवळच्या एका शेतामध्ये पाकिस्तानी रॉकेट पडलं. भारतीय सैन्यानं या रॉकेटचे अवशेष ताब्यात घेतले. भारताच्या ऑपरेशन सिंदूर नंतर पाकिस्तानी रॉकेट पडल्यामुळे Pakistan हल्ल्याच्या तयारीत असल्याची शक्यता वर्तवली जाते. या पार्श्वभूमीवर भारतीय लष्कर देखील सतर्क आहे.
त्यामुळे पाकिस्तानच्या कुरापती सीमेवरती सुरूच आहेत. पाकिस्तानचं रॉकेट सापडलेलं आहे पंजाबमध्ये आणि त्यासोबतच गुजरातमध्ये कच्छमध्ये एक ड्रोन देखील सापडण्यात पाहण्यात आलेला आहे, जो हाय व्होल्टेज वायरला धडकला आणि त्यामुळे त्याचा स्फोट झालेला आहे. तर पाकिस्तानच्या कुरापती सातत्यानं सुरू आहेत, एअर स्ट्राईक केले जात आहेत, तोडीस तोड उत्तर दिलं जात आहे, पण Pakistan खोड्या काढण्याच्या स्वभावात कायम असल्याचं दिसतंय.
पाकिस्तानचा ड्रोन हा भारताच्या नुसत्या उघड्या इलेक्ट्रिकच्या वायर्सनीच पाडून टाकलेला आहे. याच्यापेक्षा पाकिस्तानच्या ड्रोन्सचे वाईट नशीब काय असावं. पण तो महागडे ड्रोन असतात, लष्करी दर्जाचे ड्रोन्स असतात, अतिशय महागडे असतात आणि ते गमावलेलं आहे पाकिस्ताननं. दरम्यान भारतीय वायुदलाकडून पाकिस्तानात करण्यात आलेल्या ड्रोन हल्ल्यात जैशचा म्होरक्या मसूद अझहरचा दहशतवादी भाऊ रौफ असगरचा खात्मा करण्यात आलाय. मुरीदकेमध्ये भारतीय वायुदलाच्या हल्ल्यात हा घट ही घटना घडली. यानंतर पुन्हा एकदा जाऊयात, आपल्यासोबत आपले पाहुणे आहेत. मी जातो पुरोहित सरांकडे. पुरोहित सर, आता आपण एअर स्ट्राईकच्या माध्यमातून आपले प्रामुख्यानं दोन एअर टू एअर गोष्टी चाललेल्या आहेत. एक आपली क्षेपणास्त्र, दोन आपली फायटर जेट आणि तीन आपले ड्रोन्स. माझा आपल्याला प्रश्न असा आहे की हा टप्पा किती काळपर्यंत चालू राहू शकतो आणि याचं पुढचं पाऊल हे आपले सैनिक ॲक्च्युअल सीमारेषामध्ये एल ओ सीची असेल नाहीतर आय बी असेल पार करण्यामध्ये बघायला मिळेल का?
आता आपल्याकडे जे वायुसेनेकडे जी केपेबिलिटी आहे ती स्टँड ऑफ केपेबिलिटी आपण आपल्याकडे आहे.
हो. हम्म.
म्हणजे आपण आपल्या हवाई हद्दीत असून आपण दूरच्या पल्ल्याची क्षेपणास्त्र वापरून, जसं आता ऑपरेशन सिंदूरच्या फेज वनमध्ये जा दिसलं होतं तसं आपण करू शकतो.
हम्म.
आता त्यामुळे काय होणार आहे किंवा होतंय की पाकिस्तानी एअरफोर्सची विमानं, फायटर विमानं ती आपल्या जवळ फार येणार नाहीत, कारण तो त्यांना धोका आहे.
हम्म.
आपल्याकडे एअर टू एअर मिसाईल सुद्धा लॉंग रेंजच्या आहेत.
हो.
आणि त्यामुळे एअर टू एअर एंगेजमेंट ते करतील की नाही हा एक मोठा प्रश्न आहे सध्याच्या परिस्थितीत.
हम्म.
समजा ते अगदी फारच डेस्परेट झाले, त्यांना काहीतरी दाखवायचंय त्यांच्या लोकांना की आम्ही काहीतरी यश मिळालंय आम्हाला, तर कदाचित ते असं एक मिसएडव्हेंचर जे आपण म्हणतो ते करू शकतील.
हो. हम्म.
परंतु ते केलं तर आपलं आपली वायुसेना एकदम सुसज्ज आहे. आपण आता बघितलंच आहे की त्यांनी ड्रोन अटॅक्स केले, ते सुद्धा आपण निष्प्रभ करून ते सगळे ते डिस्ट्रॉय केलेले आहेत, ते उद्ध्वस्त केलेले आहेत.
हम्म. हो.
तर आपली जी लेयर्ड एअर डिफेन्स सिस्टम आहे, म्हणजे प्रत्येक टप्प्याटप्प्यात सेन्सर्स आहेत, रडार्स आहेत, त्यामुळे एक जरी रडारला काही झालं तरी दुसऱ्या त्याच्या मागच्या टप्प्यातला रडार हे बघू शकतो, त्याच्या बाजूचे रडार काही आहेत, ते ते टॅक्टिकल डिप्लॉयमेंट सगळी जी आपली आहे त्याच्यामुळे रिडंडन्सी आपल्यात आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे एक जरी एकाला जरी काही झालं तरी दुसरा आपल्याला त्याचं सेन्सर म्हणजे त्याचं इनपुट देऊ शकतो.
खरं या
आणि फायटर विमानं सुद्धा वेगवेगळ्या ठिकाणी असतात, म्हणजे एकाच ठिकाणी सगळे नसतात. त्याच्यामुळे काय होतं की आणि वायुशक्तीचा हा एक अजून एक वैशिष्ट्य असं आहे की तुम्ही एका जागेहून बऱ्याच ठिकाणी तुम्ही हल्ला करू शकता किंवा इव्हन डिफेंड करू शकता.
बरं.
सो ही जी वैशिष्ट्य आहेत वायुशक्तीची, एअर पॉवरची, ती आता आपल्याला दिसायला मिळत आहेत.
हम्म.
सो जरी त्यांच्याकडनं समजा म्हणजे त्यांनी समजा एल ओ सी किंवा बॉर्डर क्रॉस केलं त्यांच्या विमानांनी, फिजिकली क्रॉस केलं, तर मला नाही वाटत की ते परत जातील.
हम्म.
खरं आहे, म्हणजे ह्याच्यामुळे पुढचा जो परिणाम होणार आहे त्याच्याविषयी मला ओढेकर सरांना विचारायचं आहे की सर, आपलं शॉर्ट टर्म टार्गेट क्लिअर होतं की आपल्याला पहलगामचा बदला घ्यायचा होता, मात्र आपलं जे लॉंग टर्म टार्गेट गेल्या अनेक वर्षांचं आहे, अगदी स्वातंत्र्यापासूनचं आहे, ते म्हणजे पीओके परत एकदा ताब्यात घेणं.
मला ह्याची खात्री आहे की त्यांचा
तर Pakistan ज्या प्रकारे आता रिस्पॉन्स देत आहे, हा रिस्पॉन्स जर असाच सुरू राहिला तर आपलं जे शॉर्ट टर्म टार्गेट तर पूर्ण झालंय, मात्र लॉंग टर्म टार्गेट सुद्धा ह्याच्यामुळे ऍक्टिव्हेट करण्याची संधी मिळू शकते.
आपल्याला संधी अवश्य मिळू शकते, फक्त त्यात दोन गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत या आपण सगळ्यांनी लक्षात घेतल्या पाहिजे.
हो
पहिली गोष्ट म्हणजे भारताने आत्ता ठरवलेले धोरण आहे त्याप्रमाणे Pakistan ने सध्याची परिस्थिती एस्कलेट करून वॉर सिच्युएशन आणली आणि जर वॉर सुरू झाली तर आपल्याला पहिल्यांदा आपण मागे चर्चा करतो आपण साधी जी स्ट्रॅटेजी आहे ती म्हणजे पहिल्यांदा आपली विमानं जाऊन Pakistan च्या हद्दीमध्ये मोठ्या प्रमाणावर नुकसान करतील, त्यांचे डम्प्स उडवून लावतील, त्यांचे टँक्स तळ नष्ट करतील. मग त्याच्यानंतर आपल्या इकडची आर्टलरी त्यांच्याकडे फायर करते आणि त्यांचा सैनिकांचा असल्या जवळचा जो एरिया असेल तो भाजून काढते. नंतर आपले टँक्स आणि नंतर पाठीमागे पायदळ सैन्य जातं आणि का कारवाई करतं. अशी साधारणतः एक स्ट्रॅटेजी दुसऱ्या महिन्यात चालू झालेली आहे, ती सध्या पण चालूच असते.
तर अशा परिस्थितीमध्ये जर हे समजा युद्ध करायचं झालं आणि असं आपण युद्ध सुरू केलं तर आपल्याला भारताला यावेळेस एकंदरीत किमान चार बॉर्डर्सवरती लक्ष द्यावं लागणार आहे. पहिले आपण टू पॉईंट फाईव्ह फ्रंट्स म्हणत होतो, आता चार प्रकारच्या फ्रंट्सवर डोळ्यासमोर ठेवायला पाहिजे. पहिली फ्रंट जी आपली आहे ती आपल्याला माहितीच आहे, जे एन के असो, राजस्थान असो, नंतर तुमचं गुजरात असो, हा एक फ्रंट झाला आपला.
हो.
दुसरी फ्रंट आपल्याला पूर्वोत्तर सीमेवर लक्ष ठेवावं लागणार आहे. तिसरी फ्रंट जी आहे ती म्हणजे बांगलादेशची बॉर्डर आहे. तिथं पण आता माझ्या माहितीप्रमाणे एवढ्यामध्ये सगळ्यांना त्या ठिकाणी सज्ज राहण्याकरता आणि लक्ष ठेवण्याकरता सगळ्यांना बजावण्यात आलेलं आहे सरकारतर्फे. बांगलादेश बॉर्डरसुद्धा सध्या फार होस्टाईल झालेली आहे. आणि त्याच्यानंतर पुढे चीनची बॉर्डर आहे. आणि शेवट पॉईंट फाईव्ह म्हटलं तर आपल्या देशामधले असलेले हस्तक नक्षलवादी की जे देशाचं नुकसान करू शकतात त्यांच्यावर लक्ष ठेवायचं. तर इतक्या प्रकारची जबाबदारी ह्या सरकारला आणि ह्या सैन्याला पार पाडायची आहे. त्यामुळे जेव्हा आपण अशा प्रकारचा विचार करतो त्यावेळेस ह्या सर्व गोष्टींचा विचार करून आपल्याकडे असलेलं सामुग्री, सैन्य, एकंदरीत डिस्पोजिशन त्या गोष्टीचं हा सगळा विचार होईल. आणि त्यात अजून एक महत्त्वाची गोष्ट सांगा लोक लक्षात घेत नाहीत की जेव्हा आपण पी ओ के ताब्यात घ्यायचा म्हणतो तर आपल्या सगळ्यांच्या लोकांच्या लक्षात असेल की जेव्हा भारताला स्वातंत्र्य मिळालं आणि काश्मीरवरती पाकिस्तानच्या सैन्याने हल्ला केला आणि श्रीनगरपर्यंत पोहोचले होते, त्यावेळेस आपल्या सैन्याने त्यांना ऑर्डर्स मिळाल्यानंतर त्यांना मागे ढकलत ढकलत आजच्या एल ओ सीपर्यंत नेलं आणि त्याच वेळेस त्यावेळेच्या सरकारने हा प्रश्न युनोत नेला आणि सीज फायर करून शांततेचा मार्ग अवलंबला.
नक्कीच.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.